नमस्कार मंडळी, मी आचल आणि जर तुम्हाला माहीत नसेल तर मी आता सांगते की चंद्रपूरमध्येच मौलाना अब्दुल कलाम आझाद गार्डन आहे. त्यासमोर मी माझी एक छोटीशी शॉप लावलेली आहे, ज्याचं नाव आहे पौष्टिक चाट भंडार आणि त्यासाठी मी आज हा टेबल घेऊन आलेली आहे. तर बघू शकता, खूपच छान टेबल आहे, पण हा आहे ना 2.5च फुटाचा होता आणि 2.5 फुटाचा टेबल खूप लहान होते, म्हणून मी या प्रकारे वेल्डिंग करून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, म्हणजे साधारणतः आता हा टेबल 3 फुटाचा बनलेला आहे. 3 फुटाच्या टेबलवर सहजसहज उभा म्हणजे उभाच राहून वाकावा लागत नाही, त्यामुळे पाठीचा त्रास होत नाही. आणि हा आहे जुना टेबल, या टेबलने आमची खूपच साथ दिली. आम्ही हा टेबल खूपच जुगाड करून बनवलेला होता म्हटलं तरी चालेल. बघू शकता तुम्ही या प्रकारे हा ना आडवावाला टेबल आहे, याला उभा करून फ्रीजच्या जे जाळ्या असतात ना, त्या जाळ्या इथे आम्ही ताराने लावलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, या प्रकारे आम्ही हा जुगाड केलेला होता. बघा, हे फ्रीजच्या त्या जाळ्या आहेत ज्या या प्रकारे ताराने आम्ही इथे लावलेल्या आहेत आणि हा एक आडवा टेबल आहे. आणि बघू शकता या प्रकारे तुम्हाला आता ओळखूनच येईल, मी ह्या जाळ्या काढून दाखवते. तर बघा, कधी कधी असंही करावं लागते, म्हणजे चालते की नाही चालत, फालतू मग टेबलमध्ये इन्व्हेस्ट केला असता 1000-2000 रुपये आणि शॉप चालली नसती तर तेवढं म्हणजे वाया गेला असता. म्हणून आम्ही घरी जे साहित्य उपलब्ध होते त्यावरूनच आम्ही टेबल तयार केलेला होता. बघू शकता, हा या प्रकारे आडवा टेबल होता आणि हा आहे आज आणलेला नवीन टेबल. तर आजच्यासाठी एवढंच, भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. बाय.